फक्त दुधाचा हिशोब करतात, पण त्यापासून काय रोडी वर्षात अं, किती विकतात, म्हणजे फक्त जर दुधाचं केलं तर कोणता धा परवडत नाही.
हां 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 हां
शेणाचं त्याचं सगळं नियोजन दरवर्षी.
हां. तर नमस्कार मंडळी, तर आपण आज आलेलो आहेत असे एक शेतकऱ्यासाठी म्हणजे दूध उत्पादक शेतकरी गाय गोट फार्माला भेट द्यायला. तर आमच्या गावापासून जवळच खामपिपरी गाव म्हणून आहे, तर आपण इथं भेट देण्यासाठी आलो. तर पाहू त्यांचं मस्तपैकी ते गोट फार्म आहे आणि एवढ्या त्यांच्या गायी आहेत पाठीमागं. तर त्यांना विचारू आपण किती उत्पन्न आहे या गायीपासून काय, आणि त्यांचं मस्तपैकी व्यवस्था आहे. हे बघा त्यांच्या दावणी गव्हाणी, तिकडे त्यांचं कुटी वाडाचं काम चालू आहे. आणि किती उत्पन्न काय आहे आता इथं गाई एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा गाई इथे. तर आपण त्यांना विचारू कशा प्रकारे तुम्ही ह्या गोट फार्मची म्हणजे नियोजन कसं करतात काय, तर विचारू त्यांना. आणि दूध वगैरे किती देतात काय, आणि गाईची काय व्हरायटी कोणती आहे काय आहे. इथं गाई पण पाहू शकता तुम्ही पाठीमागं बसल्यात. आता आपण दुपारच्या टायमाला आलेलो आहे मित्रांनो, कारण काय आहे, हे गॉगल दिसत असेल आपलं काम चालू आहे पाठीमागं थोडंसं शेडचं. तर म्हणलं चला आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना थोडीशी माहिती देऊ, तर कशा प्रकारे हे नियोजन करतात काय, तर आपण जाणून घेऊ. इथं त्यांचे मालक इथं त्या गोट फार्मची, तर त्यांच्याकडून आपण दोन तीन शब्दामध्ये जाणून घेऊ कशा प्रत प्रकारे त्यांच्या गाईचं संगोपन आणि दूध वगैरे काय कसं म्हणजे किती निघतंय काय, आणि त्यांना उत्पन्न किती या गाईपासून, तर आपण त्यांना विचारू. सध्या ते कुटी काढते तर त्यांच्याकडे जाऊ, तुम्हाला दाखवतो त्यांचे कुटीचं काम चालू आहे सध्या काढणं. तर विचारू आपण, पाहू त्यांना किती उत्पन्न आहे काय आहे या गोट फार्म बसून. तर मित्रांनो ह्यो ह्या पाहू शकता त्यांच्या गाई येत, एवढ्या साऱ्या गाई आहे. आणि त्यांचा हा पेश आहे, आता इथं ऊन पडलंय, आतलं समोर पाहू शकता तुम्ही गव्हाने त्यांचं म्हणजे तिकडं खाद्य वगैरे टाकतात ते त्या साईडला. आणि हे वासरे आहेत आणि ह्या त्यांच्या अकरा गाई आहेत. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ह्या त्यांच्या गाई आहेत अशा प्रकारे. तर जाणून घेऊया गाई कशा काय किती दूध देतात काय, तर पाहू शकता तुम्ही या गाई.
हा काय दिवस.
मुरघास इतका चारा आहे भाऊ किती का.
हे बघा, त्यांनी अशा प्रकारे मुरघास तयार करून ठेवलेला आहे. आणि मुरघास तयार करणं म्हणजे यांची प्रोसिजर सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय काय आहे. आणि हे इकडं त्यांनी म्हणजे गावंडा पण साचून ठेवलेला आहे त्यांच्या गाईसाठी. आणि हे बघा, यांचे ते मालक आहेत पलीकडले, त्यांचं कुठे काढायचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो असं आहे की आपलं म्हणजे कैरी ते पैडी जाऊन द्या, तर सांगत झालं म्हणजे आपण इथं आलोत भेट द्यायला. तर इथं त्यांचे म्हणजे वडील नाहीत आणि त्यांचा मुलगा काम करतो सगळं, तो त्यांचा मुलगा आहे आणि त्याच्याकडून आपण जाणून घेऊ. तर आताच्या पिढीला म्हणजे आपण तरुण युगातले मुलं व्यवसाय काय करायचा बुवा काय नाही हे आपण लवकर टायमाला म्हणजे व- वयाच्या ह्याच्यात आपण निवडीत नाहीत. आता यांचं सध्या किती चालू आहे रनिंग भाई? तो तेवीस चालू आहे. तर यांचा दूध उत्पन्नाचा म्हणजे कसं काय आहे तर तुम्हाला बी फायदा होईल आणि व्यवसाय कशा प्रकारे करायचा काय, आणि त्यांनी भरपूर त्यांचं इथं चालू आहे दिव दिवसाचं म्हणजे ते उत्पन्न काय किती होतंय काय, आणि आपलं जे नवीन युवक आहे बुवा त्यांच्यासाठी बी काहीतरी आपल्या व्हिडिओ मागून तर काहीतरी फायदा होईल. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ किती वर्ष झाले हो त्यांचं म्हणजे हे व्यवसाय चालू आहे यांचा गाईचा. तर थोडंसं दोन तीन शब्दात, आणि ते पण लाजत येत, ते काय म्हणले मी तर बोलणार नाही, पण त्याला मी रिक्वेस्ट केली तुम्ही काय करतात रोजचं, कसं काय नियोजन असतं त्या गाईचं तेच सांगा. तर जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून काय असतंय काय नाही. तर इकडे पाय तुला सांगत होता ह्या भाई भाया तू नाही का तुझं पूर्ण नाव सांग मला आधी फक्त.
किशोर विठ्ठल पावसे.
किशोर विठ्ठल पावशे. आणि हे नियोजन गाईचं आहे हे तुम्ही तूच बघतो ना सगळं?
हा मी.
तू म्हणजे सगळं पूर्ण बघतो.
हा.
काय उत्पन्न किती बरं गाईपासून तुम्हाला उत्पन्न किती आहे?
अं, गायपासून अं, दुधाचं बी शेणाचं बी सगळं उत्पन्न धरावं लागतं, एकाच गोष्टीवर अवलंबून राहावं लागत नाही. कारवडीपासून त्यापासून म्हणजे दूध दूध धंदा करणारे फक्त विचार फक्त दुधाचा हिशोब करतात, पण त्यापासून कारवडी वर्षात अं, किती विकतात म्हणजे फक्त जर दुधाचं केलं तर कोणता धा परवडत नाही.
हां हां हां
शेणाचं त्याचं सगळं नियोजन दरवर्षी काही काही कारवडी विकायला आल्या पाहिजेत, मग याच्यात बी ते पाहिजे म्हणजे पूर्ण नुसतं दुधाच केलं तर परवडत नाही आपल्याला समजा.
हां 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 म्हणजे याच्यामधून सगळं फायदा बघा भाऊ, आपलं गाई ते कारवडे किती विकतात, दूध किती विकतंय,
हा, जास्त कारवडी कशा आपण हे करू शकतो तयार.
म्हणजे स खरं तर दुधावर डिपेंड म्हणजे राहून जमत नाही भाऊ मनाचं.
हा, एकाच गोष्टीवर जास्त नफा भेटत नाही आपल्याला.
म्हणजे हे बघा, हेच यांचं म्हणणं काय आहे, आता आपण काय म्हणतो दूध उत्पन्न म्हणजे दूधचा पैसे किती निघतात. यांचं म्हणणं आहे शेणखत, कारवडी सगळ्याचं उत्पन्न किती होतंय काय असं म्हणतात ते. आणि तुम्हाला म्हणजे टोटल उत्पन्न हे खर्च सगळं शेती म्हणजे याचा परवडतो का? गाईचा व्यवसाय करायला परवडतो बा तू?
परवडतो. सध्या रेट म्हणजे कमी आहेत सध्या, पण थोडे प्रत्येक धंद्यात तसं असतंय समजा, चढ उतार चालूच असतंय.
हां, खालीवर चालूच असतंय, बरोबर आहे. तर
पण जर सगळं जर केलं तर परवडतं. कारवडीचं नियोजन केलं तुम्ही, शेणखत त्याच्यापासून उत्पन्न धरलं, दरवर्षी आपण का जास्त कारवडी करू शकतो एका गाईपासून.
हां
म्हणजे जर वर्षाला जर तुम्हाला चार पाच गाई मागं तीन जरी कारवडी विकायला आल्या तर दीड दोन लाख रुपये, लाख रुपयाला कारवडी दोन तीन लाख रुपये तयार होते.
हं, हं.
पण दरवर्षी तेवढ्या आल्या पाहिजे
शेतीचं उत्पन्न
हां,
असं.
वाढवा ना.
आणि तुमची म्हणजे शेती प्लस करून व्यवसाय करता बा?
हा, शेती प्लस करून जोड व्यवसाय.
अं, आपल्या म्हणजे आता गोठ्यात गाई किती आहेत बुवा सगळ्या टोटल?
सो टोटल दहा गाई आहेत, आठ कारवडी आहेत. म्हणजे आपण कारवडी जास्त भर दिला, म्हणजे त्यांना सेपरेट सिमेंट दिलं, म्हणजे बायसेक्शुअल सिमेंट देऊन कारवडी जा जास्त पैदास केले.
आठ करोड. हम्म. असं का? म्हणजे सिमेन म्हणजे त्याच्यात काय वि- फायदा किती काय असतो, काय असतं नेमकं ते?
म्हणजे बायसेक्शुअल मध्ये कारवडी होतात, खर्च होतो पण कारवडीच होती.
हां,
म्हणजे म्हणजे हे होत नाही, जास्त गोरे होत नाही कारवडी, म्हणजे असे सिमेंट देत होतो आम्ही.
असं आहे का? कारोडीचे जास्त सिमेंट देतात बाबा असं.
हा,
तर अं, आपल्याला उत्पन्न म्हणजे किती लिटर किती जातं आपलं दिवसाचं दूध, म्हणजे दोन टायमाचं म्हणजे?
दिवस दोन टायमाचं ऐंशी लिटर दूध जातं तसं.
हां हां
म्हणजे सध्याच्या हिशोबाने समजा स पंचवीस सव्वीस रुपये भाव पडतो, म्हणजे रेट कमी असल्यामुळं.
हां हां
मग सध्या तरी सगळं खर्च जाऊन हजार रुपये रोज पडतो दुधात.
हां हां.
म्हणजे सध्या रेट कमी असल्यामुळे, रेट चांगला असल्या चांगला पडतो प्रत्येक धंद्यात. तसं आता जर आपण सोडून दिलं तर परत जावं येईन तेव्हा जर पूर्ण उभं राहायचं म्हणलं सगळं हा, पहिल्यापासून सुरुवात करावं लागते.
तर पहिल्यापासून सुरुवात करावी लागते का? हां, तर अं, म्हणजे आपलं म्हणजे किती गाईचं तेवढं दूध जातं बरं?
सध्या समजा आपलं पाच सहा गाईचं तेवढं जातं, ऐंशी नव्वद लिटर दूध जातं.
पाच सहा. हं, हं. मग याच्यापासून फायदा होतोय का नाही काय सांगता का काय पुढच्या आपल्या जर एखाद्या नवं त- तरुण युग आहे बुवा आपल्या याच्यात, तर पुढच्या कसं सांगता बुवा कसा प्रकार करायचा व्यवसाय?
नाही करायचं आणि सुरुवातीला एक दोन असे एकखटी भरपूर करायचं नाही. सुरुवातीला एक दोन कारवडे घेऊन त्याच्यापासून काय तुम्ही एकखटी जर केलं तुम्हाला नियोजन त्यातले बारकावे कळून येत नाही.
हां हां
समजा सुरुवातीला चुका काय होतात, पहिल्यांदा चुका एकखटी जर केलं चूक झाली तर म्हणजे त्याच्यात तुम्ही लॉसला गेले डबल त्याच्याकडे उळ वाटत नाही तुम्हाला.
हां हां हां. हं, हं.
म्हणजे एकखटी जर जास्त केलं का त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडं थोडं करून वाढवत जायचं.
हां, असं का. आणि आपल्या गाईला म्हणजे खाद्य कोणतं काय वापरतात काय?
चारा आणि खुरा आपली सरकी पेंट, वालीस, गोळी पेंट, दुसरं काय
असं दुसरं काही दूध म्हणजे दूध वाढण्यासाठी काही तसं काही आहे का?
तसं काही नाही, तसं नाही.
तसं
चारा व्यवस्थित सर्व चारा मिक्स, कोरडा चारा, ओला चारा.
हं. मुरघास किती तयार करून ठेवलेला आहे आता?
मुरघास दरवर्षी आम्ही तीस चाळीस टन आता तयार करायचं चालू आहे.
असं का?
दहा बारा टन झालेलं आहे, अजून करायचं.
हा, तर मुरघासची प्रक्रिया थोडीशी सांगता म्हणजे काय बुवा कशी प्रक्रिया काय असते मुरघासची काय थोडीफार?
मुरघास मका जर हुरड्यात आली का त्याची कुट्टी करून बॅ मुरघासच्या बॅगेमध्ये भरून ठेवायची आणि ती म्हणजे सव्वा महिन्यानंतर, दीड महिन्यानंतर, पंचेचाळीस दिवसानंतर ते उघडायची.
हम्म, हम्म.
पाऊस काळात वापरायची ती जास्त.
आणि मुरगा असं म्हणजे वरदान आहे दूध व्यवसायाला एक.
हां हां हां
म्हणजे जेव्हा तुम्ही आता शेत गुंतून जेव्हा शेत मोकळं असेल तुमचं तेव्हा तुम्ही करून ठेवलं का पाऊस काळात त्याच्यात तुम्हाला चाऱ्याची अडचण येत नाही, पाणी कमतरता असताना बी येत नाही असं.
हां येत नाही भाऊ, बरोबर आहे. तर चला त्यांच्या आपण गाई बघू आणि ते दाखते ना आपल्याला कोणती किती लिटर काय काय दूध देते गाय. चला त्यांच्या गोठ्यात जाऊ आपण. आधी तर तुम्ही पाहिला त्यांचा गोठा, तर त्यांच्या समक्ष जाऊन बघू आपण त्यांची गाय कोणती किती लिटर दूध देते आणि गाईची जात काय आहे काय आपण आतमध्ये जाणून घेऊ. तर चल चला बघा त्यांच्या अशा प्रकारे इथं गाई येतं, आपण बघू किती लिटर त्यांनी कोणती गाय कधी काय खरेदी केली का, घरीच तयार झालेल्या त्या सगळ्या गाई त्यांनी. तर आपण जाणून घेऊ. टोट टोटल गाय आहे त्या तुमच्या, म्हणजे विकत किती घेतलेल्या आहेत काय स्वतः का?
विकतातल्या दोन तीनच घेतलेल्या आहेत. सगळ्या कारवडे आणून सुरुवातीला जेव्हा कोरोना चालू झालता का त्यावेळेस घरी बसल्या तेव्हा कारवडे आणून छोट्याला त्याच्या मोठ्या करून तसं केलेलं आहे.
हां हां हां
म्हणजे जास्त त्याच्यात म्हणजे इन्व्हेस्टमेंट कमी केलेली.
इन्व्हेस्टमेंट कमी. तर आता याच्यातले को कोणते किती, म्हणजे ही गाय आहे आता ही समोरची, ही किती लिटर दूध देते काय?
हा, ही वीस लिटर दूध देते आता सकाळीच वेलेली आहे, तिने कारवड दिलेली आहे.
हां हां ही कारवड आहे का?
हा,
हां हां आता इकडं जे आहेत ते दोन तीन.
आणि सगळ्या घरच्या कारवडी सगळ्या वीस वीसच्या आसपास चालतात.
तर मित्रांनो यांचं असं म्हणणं आहे, पण टोटल यांच्या म्हणजे घरगुती गायी त्या त्यांनी विकत फक्त किती घेतल्या होत्या?
दोन गाय
दोन गायी घेतलेल्या आहेत विकत. आणि टोटल म्हणजे घरीच बनवून, म्हणजे घरीच त्यांनी ते काय कोणतं तुम्ही काय दिलेलं आहे ते सांगितलं.
एक बाय सेक्स सिमन दिलेलं आहे बाय एच एफचं, त्याच्यापासून कारवडी घरी तयार झालेले आहेत. म्हणजे जास्त कारवडी तयार झालेले आहेत. आता इथं तुम्हाला एक सुद्धा गोरं दिसणार नाही सगळ्या कारवडीचे.
हे बघा इकडं पण त्यांच्या कारवडी आहेत मित्रांनो. तर यांचा छोटासा असा गोट फार्म आहे मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलमधून दाखवचा प्रयत्न केला आहे आणि त्यांचं उत्पन्न ते त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे. कसं वाटलं काय नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो त्यांनी अशा प्रकारे म्हणजे तर अजून तुम्ही जे नवीन आहे बुवा, अजून काय नवीन असलं तुम्ही जे स्वतः करतात बुवा गाईमध्ये, तर आपल्या जे चॅनलमधून दाखवणार आहेत बुवा त्यांनासाठी म्हणजे माहिती होईल. तर असं काही नवीन आहे का तुमच्याकडे टेक्निक बुवा, तुमच्या गाईसाठी वेगळं काही चांगलं करण्यात पाहिजे येईन बुवा तुमच्यासाठी, तुमच्याकडे काय आहे का बुवा तसा प्लॅन तुमचा स्वतःचा कसं, आणि जे बाकीचे उत्पादक आहे श गाईचे म्हणजे श दूध उत्पादक ते वापरतात आणि तुमचं काय फरक आहे का काही वेगळं वेगळं काही तुमच्याकडं काय नवीन आहे बुवा ते सांगा.
नाही, गाय याच्या गोठ्यामध्ये मुक्त गोठा आहे तुम्हाला, म्हणजे प- मुक्त गोठा नियोजन पाहिजे.
हां
तुम्ही बघता इथं शेणखत कसं झालेलं आहे, एकदम भारी शेण काढत टेन्शन नाही राहत.
हां हां
सकाळी तुम्ही याचा टाइम कमी जातो सकाळचा.
हां शेण तर हां हां
म्हणजे गाई बांधून ठेवायचं, मुक्त ठेवायच्या.
हां
इथं सावलीत ज्या वाटन त्यांना त्याच्या तिथं सावलीमध्ये बसायचं, तेव्हा बांधून ठेवलं ते पाणी कमी पितात.
हां हां
पाणी कमी पितात, दूध उत्पन्न कमी होतं. ज्या वाटन तेव्हा इथं पाणी भरलेलं आहे, पाणी ज्या वाटन तेव्हा पाणी पितात.
हम्म.
दिवसात किती वेळेस म्हणजे जितकं ताण लागेल तेवढीच मनुष्यवाणी. आपण नाही तर गाय बांधून ठेवलं तर आपण सकाळी पाजतो आणि दुपारी दोन तीन टाईम पाजतो समजा. जेव्हा ताण असेल तेव्हा तेव्हा ताण असले पाणी पित नाही, पण दिवसभर पाणी पित राहते, मग दुधाचं उत्पन्न वाढतं तेवढं.
असं आहे का?
मुक्त गोठा भारी.
हां, म्हणजे मुक्त गोठ्यापासून म्हणजे आपल्याला फायदा ठरतो ब जास्त होतो.
जास्त जास्त.
तर मित्रांनो पाहू शकता म्हणजे आपल्या शिनपेकीचा मित्र आहे, त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आहे. गाय म्हणजे गाय गोठ्या म्हणजे गाय गाईचं उत्पन्न कसं घेतलंय काय आपल्या छोट्याशा या चॅनलमधून खूप सारी माहिती दिलेली आहे मित्रांनो. जर असंच नवीन आपण तर घेऊनच येत असतो असंच काहीतरी शेतकऱ्यासाठी. आणि आता हा व्हिडिओ तर आपला फर्स्ट टाईम झालेला आहे गाईचा, तर कसा वाटला काय आणि पाहू शकता म्हणजे पंचवीस रनिंग चालू आहे ह्या वयात काहीतरी व्यवसाय करतो. तर तुम्हाला करायचा असला तर काय करायचं असला तर आपण संपर्क देऊ. थोडासा तुमचा नंबर सांगा, म्हणजे काहीतरी थोडंसं माहिती असलं तर तुम्हाला संपर्क साधित येईन. फक्त नंबर सांगा तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस सत्तर झिरो पाच, किशोर पावसे.
तर मित्रांनो तुम्हाला काही बी ह्या व्यवसायामध्ये अडचण वाटली, काही थोडीशी नवीन सुरुवात करायची असली तर तुम्ही याच ह्या युवक विचारू शकतात बिनधास्त कॉल करून. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि असंच नवीन काहीतरी. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू असंच.